आमदार समीर मेघे यांच्या अथक प्रयत्नातून हिंगणा तालुक्यातील कोतेवाडा गावातील 45 वर्षापूर्वीपासून वेना नदीच्या तीरावर पूरसंरक्षण भिंतीचा प्रश्न प्रलंबित होता. त्यामुळे गावाला मोठा धोका होता आणि म्हणून नवनियुक्त सरपंच श्री देवेंद्र आष्टनकर यांचा सततचा पाठपुरावा व गावकरी यांच्या 4.5 दशकाच्या मागणीवर शासनाकडे सतत मागणी करून पूरसंरक्षण भिंतीच्या बांधकामासाठी रुपये 5 कोटी 54 लक्ष रुपये निधी मंजूर करून भूमिपूजन करण्यात आले. त्यामुळे येणाऱ्या काळात कोतेवाडा गावाला पुराच्या धोक्यातून निश्चित सुटका मिळणार आहे, असे समीर मेघे यांनी भूमिपूजन करताना वेळी सांगितले. अवघ्या 2 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण होण्यापूर्वी बहुप्रतीक्षित मागणी पूर्ण झाल्याचे समाधान असल्याची भावना सरपंच देवेंद्र आष्टनकर यांनी व्यक्त करत सर्व गावकऱ्यांच्या व उपस्थितांच्या वतीने आमदार समीर मेघे यांचे आभार मानून आनंद केले. याप्रसंगी सरपंच देवेंद्र आष्टनकर, पमोद आष्टनकर, अजय फटिंग, शरद बनसुले, नाझीम पठाण, अक्षय कांबडी, मिलिंद कोवे, लिलेश्वर भोंडगे, विनायक आष्टनकर तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.